हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, आता लागले मस्त संध्याकाळचा 5, 5:30चा टाइम आहे बरं का. हा, आणि लय गरम व्हायला लागलंय, लय म्हणजे लय गरम व्हायला लागलंय. तर चला, बसली आहे बाहेर. कालपर्यंत आपलं काम झालं, मिस्त्री कालपर्यंत होते, आता झालं संपलं मिस्त्रीचं काम गवंड्यांचं. आता आपलं घरातली साफसफाई मस्त सगळं धुवून धावून काढायचंय छानपैकी. कानातलं नाकातलं बघितलं का माझं? बघा नाकातलं का कसं आहे, छान आहे ना? छान असेल. <laughs> बनवलंय मस्तपैकी सोन्याचं. हा, काहीतरी केलंय, छान दिसतंय ना? <laughs> तर चला तुम्हाला दाखवते आता आपलं घराचं काम कुठपर्यंत आलंय, काय काय झालंय ते. हा चला, बसली काय बाहेर आता, पोरं गेलेत कामाला. आज रोहन लय दिवसातून कामाला गेलेला आहे, तर आता रोहन पण येईल, स्वयंपाकाची पण तयारी करायची आता काहीतरी. तर चला म्हणलं उठायच्या आधी पहिलं तर मला थोडासा व्हिडिओ दाखवा काय काय झालंय ते. हा चला, वातावरण बघा बाहेरचं इकडचं कसं आहे, थांबा दाखव. चला आता आपलं काम कसं झालंय मस्तपैकी ते दाखवते तुम्हाला. पहिलं तर बाहेरचं वातावरण बघा कसं आहे वातावरण, छान आहे ना? हा. आता ही वाळू राहिलेली आहे ना, ही सगळी भरायची आहे बरं का. उद्या माझं ते काम आहे. तर ह्या इटा राहिल्यात, ह्या इटा वरती पोचवायच्यात, वरती म्हणजे घरावरती. ह्यात खडी आहे, ह्या काही तर आपण असं बसायसाठी पण केलेलं आहे, कोणी आलं गेलं म्हणजे बसायसाठी छान केलंय ना. तर हे असं बनवलंय बघा, हे बघा कसं केलंय. काय तर बसली होती आता मी, चहा पिली, छानपैकी बसली होती, आलत्या बाया त्याच्यामुळं. ह्या काशीवर टाकी लावलेली आहे, दिसली का टाकी आपली, पाण्याची टाकी हो. हा का अशी वरती जॉईंट केलेली आणि त्याचं आहे ना सगळं केलंय, म्हणजे प्लास्टर वगैरे सगळं झालंय. दाखवते तुम्हाला, चला आतमध्ये चला. सुरुवात आहे बघा इथून आहे, वॉश बेसिन पासून. पण हे राहिलंय बरं का थोडंसं काम, हे थोडं राहिलंय त्याच्यामुळं ठेवलंय असं. हे बघा आतमध्ये पण सगळं केलेलं आहे. हे बघा कसं वाटतंय, छान झालंय ना. फवारा पण लावलाय पाण्याचा. हा, हे असे नळ लावल्यात आपल्या जसं आहे तसं. आता फक्त आपलं काय राहिलंय माहितीये का, सफेदी सफेदी म्हणजे घराला दरवाजे. आता ते रोहन ऋषीला काय टाइम नाहीये त्याच्यामुळं. हे का, हे जिन्याचं पण सगळं झालेलं आहे, वरती पण सगळं मस्त केलेलं आहे क्लिअर. हा, दरवाजे आता आणायचे आहेत बरं का, पण आता पोरांना सुट्टी नाहीये. हे बघा, असं कोबा केलेला आहे. हे आपली झाडं अजून त्यांना पण लावायचंय. हे बघा कसं झालंय, छान झालं ना? सगळं सगळं झालंय, कोबा पण झाला, प्लास्टर पण झालं, किचन मधलं पण इकडचं पण झालंय. बघा, थांबा, लाईट लावू का? हे बघा, अगदी सगळी सफाई आज आहे ना, दिवसभर माझं काम चालू होतं, त्यातून पण मग म्हणलं थोडासा व्हिडिओ करा. तर हे असं आपलं. आणि रसोईमधलं पण राहिलंय काम, ह्या टाईल टाईल वगैरे लावायचे, पण आता पोरांना सुट्ट्या नाहीत म्हणून. आणि हे जे वॉश बेसिन हे असं लावायचं होतं मला, असं लावलं. आता ह्याला सगळं टाईल वगैरे लावून अजून कामच आहे बरं का, चालू आहे. म्हणजे राहिलेली काम अजून लई आहेत, पण तुम्हाला दाखवते म्हणलं दाखवा. तर हे असं किचन है ना, हे आपलं किचन. ते इथले पण काम अजून राहिलेली आहेत. तर हे असं आपलं मस्तपैकी झालेलं आहे काम. दरवाजा बंद केलाय कारण का माहितीये का? हे बघा कसं झालंय, छान छान मस्त सगळी सफाई वगैरे सगळं छानपैकी असं झालेलं आहे. हे आपला पहिला जुना रूम जिथं आपण राहत होतो, अजून पण राहतोय, पण हे बाकीची दुसरी कामं पण चालू केली ना त्याच्यामुळं. हे बघा, तर आता हे दुसऱ्याचं जे जे सामान आणलेलं आहे ते देऊन यायचंय. हा, जे जे कामं राहिल्यात ते पोरांच्या सुट्टीच्या, त्यांना सुट्टी असेल तेव्हाच करायचं, तवर नाही. तर हे असं छानपैकी ह्या का पाईपलाईन वगैरे सगळं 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 असं झालेलं आहे, है ना. तर कसं वाटतंय? छान छान वाटतंय ना? आणि बाहेरचं वातावरण. तर हे आपलं असा छोटंसं आपलं घर. लांबून दाखवू का? चला लांबून दाखवते जरा कसं वाटतंय हे आपल्या घराचं काम ते पण सांगा. हे बघा, हे असं आपलं लांबून असं घर असं दिसतंय. तर आता ह्याला आहे ना सगळं प्लास्टर वगैरे झालेलं आहे, ह्याच्यावर रंग कलर वगैरे सगळं केला ना तेव्हा आपलं घर एक नंबर अजून दिसेल बघा. त्या कोपऱ्यापासून तर ह्या का एवढं लांब आहे असं. हे आहे असं आपलं घर है ना. तर छोटासा म्हणलं सांगावं तुम्हाला कसं झालं आपलं घर ते.
आता हे उद्या मला लय काम आहे अजून. आता काय माहिती किती पोती भरत्यात. हे वाळू आहे ना सगळी पोत्यामध्ये भरून आणि वरती पोचवायची, वरती त्या तिकडं. हे असं आपलं घर आहे बघा. हा छान आहे ना? तर कसं वाटलं घर? हे बघा, छान वाटलं ना? हे बघा. तर चला, पक्षी कसे ओरडायला लागलेले आहेत. आता दूधवाला येईल, दूध घेती, दूध घेऊन मस्त स्वयंपाकाला सुरुवात. तर आता छोटासा म्हणलं व्हिडिओ तुमच्यासाठी करा, तर केलेलं आहे, है ना. हे असं घराचं अजून होईल, अजून झालं की मग मी दाखवेन ना तुम्हाला, है ना. चला आता कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा बरं का. 2-4 दिवस व्हिडिओ नाही केले त्याच्यासाठी सॉरी. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा अपडेट हे होतं, कामाचं काम सगळं क्लिअर झालेलं आहे. हां, जे पण होईल ना ते तुम्हाला दाखवणार. हां, चला बाय आणि खुश राहा सगळ्यांनी.